तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आज स्त्री खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या बरोबरीनं काम करताना दिसते. फक्त आपले हक्क, आपलं ज्ञान, आपलं संरक्षण या संदर्भात तिने जागृत होणं गरजेचं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 51 आयोजित जागतिक महिला दिनानिमित्ताने नारी शक्तीचा सन्मान सोहळा
त्या बाबतीत ती जागृत होत नाहीये. अजूनही ती कुणावर तरी अवलंबून राहताना दिसते. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे,
आयोजित करण्यात आलेला आहे.
व्यक्ती म्हणून स्त्रीचं व्यक्तित्व प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतंत्र आहे, अस्तित्व स्वतंत्र आहे.
यात मार्गदर्शन करत आहेत पावसकर मॅडम.
त्याला मान्यता, समाज मान्यता मिळणं, त्याला दर्जा प्राप्त करून देणं आणि खऱ्या अर्थाने महिला दिन आम्ही त्यावेळेसच साजरा करू शकतो ज्यावेळेस आम्हाला हा सन्मान मिळेल. सन्मान याचा अर्थ आता असं काही राहिलेलं नाही आहे की स्त्री पुरुष असा काही भेद राहिलेला नाही आहे.